मित्रांनो, माननीय दंडाधिकारी साहेब म्हणजेच माननीय तहसीलदार साहेब यांना कोणत्या प्रकारचे प्राथमिक आदेश देता येत नाहीत आणि विशेषतः जेव्हा माननीय उच्च न्यायालय किंवा माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी चौकशीचे जर निर्-, निर्देश दिलेले असतील तर त्या प्रकरणांमध्ये, अ, जे इंट्रीम आहेत म्हणजे प्राथमिक आदेश आहेत, प्रिलिमिनरी ऑर्डर्स, तर त्या कोणकोणत्या प्रकारच्या ज्या आदेश आहेत प्रिलिमिनरी, तर त्या माननीय दंडाधिकारी साहेब म्हणजेच माननीय तहसीलदार साहेब यांना देता येत नाहीत. याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आपण या विषयासंदर्भात बोलत असताना आपल्याला आपण, अ, जे जुनं फौजदारी प्रक्रिया संहिता आहे त्याचं कलम एकशे पंचेचाळीस आणि जे नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता बी एन एस एस जे आहे त्याच्या एकशे चौसष्टच्या अनुषंगानं आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाने एका केसमध्ये जे महत्त्वपूर्ण असं निरीक्षण नोंदवलेलं आहे त्या अनुषंगानं आपला आजचा हा व्हिडिओ आहे. आपल्याला या व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचं जे कलम एकशे चौसष्ट आहे तर ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. जे पूर्वी, पूर्वीचा जो फौजदारी प्रक्रिया संहिता होता तर त्याचं एकशे पंचेचाळीस कलम होतं. तर हे कलम काय आहे, तर यामध्ये जे आहे ते माननीय मॅजिस्ट-, अ, दंडाधिकारी जे आहेत मॅजिस्ट्रेट म्हणजेच माननीय तहसीलदार साहेब यांना या कलमाने काही अधिकार दिलेले आहेत. तर आपण या कलमाची, अ, संदर्भ जो आहे, व्याख्या जी आहे ती थोडक्यात आपण समजून घेऊया आणि त्यानंतर आपण माननीय मुंबई उच्च न्यायालयानं कोणते आदेश त्यांना करता येत नाहीत याबद्दल, अ, विश्लेषण दिलेलं आहे, निकाल दिलेला आहे, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर, अ, कलम जे आहे एकशे चौसष्ट म्हणजे, अ, जसं आपण पाहिलं असेल की, अ, एकशे चौसष्ट भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की maintenance of public order and tranquillity section एकशे चौसष्ट procedure where dispute concerning land or water is likely to cause breach of peace. जर का सार्वजनिक शांतता भंग होणार असेल आणि जे प्रॉपर्टीच्या संदर्भामधील असेल किंवा पाण्याच्या संदर्भामध्ये असतील तर जे वाद असतील आणि ज्याच्यामुळं, अ, जी शांतता भंग होणार असेल तर त्या परिस्थितीमध्ये या जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे पंचेचाळीस प्रमाणे आणि नवीन जो आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे चौसष्ट प्रमाणे माननीय दंडाधिकारी साहेब यांना काही अधिकार देण्यात आलेले आहेत. तर या कलमामध्ये असं म्हटलेलं आहे की whenever an executive magistrate is satisfied from the report of the police officer or upon the information that the dispute likely to cause breach of peace exist concerning any land, water or, or the boundaries thereof within the local within his local jurisdiction, he shall make an order in writing stating the grounds of being satisfied and requiring the parties concerned in such disputes to attend his court in person or by advocate on specified date and time. आपण इथपर्यंत पाहूया. म्हणजे माननीय तहसीलदार साहेब यांचं जर असं मत झालं, ते मत कोणत्या कोणत्या प्रकारे होऊ शकतं? जर पोलिसांनी एखाद्या गावामध्ये जमिनीच्या कारणावरून असेल, पाण्याच्या कारणावरून असेल, बाउंड्रीज म्हणजे ज्या हद्दी आहेत त्याच्या कारणावरून असेल, तर दोघांमध्ये, दोन व्यक्तींमध्ये, दोन गटांमध्ये भांडण तंटा होतोय आणि ज्याच्यामुळं सार्वजनिक शांतता होण्याची शक्यता आहे, भांडण तंटा आणि ज्याच्यामुळं जे आहे ते सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता आहे, असा जर रिपोर्ट दिलेला असेल तर, किंवा जे डॉक्युमेंट्स त्यांच्यासमोर येतात विदिन is stating ground. आता याच्यामध्ये दोन जे आहेत की police officer or upon other information that the dispute is likely to cause breach of peace. म्हणजे त्यांना अशी माहिती मिळाली की या ठिकाणी या तीन कारणावरून असा असा वाद होण्याची शक्यता आहे, सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता आहे, तर त्यावेळी माननीय मॅजिस्ट्रेट साहेब जे आहेत तर ते त्या कन्सर्न जे प पार्टीज आहेत तर त्यांना नोटीस काढू शकतात, तारीख नेमू शकतात, तारीख आणि वेळ नेमू शकतात आणि त्यांना त्यांचं म्हणणं द्यावं की तुमच्या या या कृत्यामुळं जे आहे ते सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता आहे, तुम्ही तुमचं म्हणणं द्यावं, अशा स्वरूपाचा नोटीस काढू शकतात, त्याची सुनावणी घेऊ शकतात. पुढे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, and to put in writing statement of their respective claims as respect to the facts of actual possession of the subject dispute. म्हणजे ते जबाब घेऊ शकतात, स्टेटमेंट्स घेऊ शकतात आणि त्या जबाबावरून, त्यांच्यासमोर आलेल्या कागदपत्रावरून त्या मिळकतीमध्ये जे आहे ती कब्जा नेमका कोणाचा आहे याबद्दल जे आहे ते त्यांचं मत व्यक्त करू शकतात. पुढं क्लॉज टूमध्ये असं म्हटलेलं आहे, for the purpose of this section the expression land or water includes building, markets, fisheries, crops and other produce of land and the rents, profits of any such property. म्हणजे आता ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर लँड ऑर वॉटर म्हणजे काय, तर याचं विश्लेषण दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये बिल्डिंग आले, मार्केट्स आले, जे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टमध्ये इम्मुवे इमुवेबल प्रॉपर्टी जी आहे, स्थावर मालमत्ता, तर ती स्थावर मालमत्ता कोणाला म्हणायचं, जंगम मालमत्ता कोणाला म्हणायचं, याचं जे विश्लेषण आहे वेगवेगळ्या कायद्यामध्ये आहे. रजिस्ट्रेशन ॲक्टमध्ये आहे, जनरल क्लॉजेस ॲक्टमध्ये आहे, ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टमध्ये आहे. तर त्या अनुषंगानं हे कशाला म्हणायचं आहे यामध्ये नमूद केलं आहे. आणि पुढं असं म्हटलेलं आहे, a copy of order shall be served in manner provided by Sanhita for the service of summons upon such person or person as the magistrate may direct, and at least one copy shall be published by being affixed to some conspicuous part place at or near the subject dispute. म्हणजे माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांना असं वाटलं की हे दोन व्यक्ती आहेत किंवा हे दोन गट आहेत, यांच्यामध्ये प्रॉपर्टीच्या कारणावरून भांडण होणार आहे, सार्वजनिक शांतता भंग होणार आहे, त्यामुळं त्यांना पोलिसांनी तसा रिपोर्ट दिला किंवा त्यांना तशी माहिती मिळाली तर त्यांनी नोटीस काढायची आहे संबंधित व्यक्तींना आणि तारीख आणि वेळ त्यामध्ये सा नमूद करून नोटीस ती पाठवायची आहे आणि ती तारीख नेमायची आहे, त्यांचे जबाब घ्यायचे आहेत आणि कब्जाबाबतची परिस्थिती किंवा वादाबाबतची काय परिस्थिती आहे यावर त्यांनी त्यांचा जो निर्णय आहे तो द्यायचा आहे. परंतु यासोबतच जी नोटीस आहे ती ॲज लाईक समन्स, समन्ससारखं जसं न्यायालयाचं आपल्याला समन्स येतं त्या पद्धतीने ते काढावं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे सब क्लॉज तीनमध्ये की उदाहरणार्थ जे वाद करणारे लोक आहेत त्यांच्या जमिनी तिथं आहेत, त्यांचे पाण्याचे सोर्सेस तिथं आहेत, परंतु ते राहायला वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, दोघंही वेगळ्या ठिकाणी आहेत, दोन्ही गट गटातील लोक वेगळ्या ठिकाणी असतील किंवा दोन्हीपैकी एखादी व्यक्ती वेगळ्या ठिकाणी असेल. अशा परिस्थितीमध्ये जे वादाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी ती नोटीस लावायची असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर पुढं म्हटलेलं आहे की मॅजि the magistrate shall without reference to the merits of the claim of any of the parties to the rights to possess the subject of dispute pursue a statement so put in, hear the parties, receive all the evidence as may be produced by them, take such further evidence if any as he thinks necessary, and if possible decide whether any and which of the parties was at date of the order made by him under subsection one in possession of the subject of the dispute. तर हे मिळकत कोणाच्या ताब्यात आहे हे शोधण्यासाठी, याबद्दल जो त्यांचं मत आहे, न्यायनिर्णय आहे तो देण्यासाठी त्यांनी काय करायचं आहे तर सगळे पुरावे घ्यायचे आहेत, स्टेटमेंट घ्यायचे आहेत असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्या सगळ्यावरून ॲक्च्युअल कब्जा कोणाचा आहे हे त्यामध्ये नमूद करायचं आहे. आणि पुढं असं म्हटलेलं आहे, provided that if it appears to the magistrate that any party has been forcibly wrongfully dispossessed within two months next before the date on which the report of the police officer or other information was received by the magistrate or after that date and before the date of his order sub, uh, under subsection one, he may treat the party so dispossessed as if that party had been in possession on the date of his order under subsection one. म्हणजे माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांच्याकडं पोलिसांचा सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता आहे, मिळकतीच्या ताब्याबाबतचे जे इश्यूज आहेत त्याच्याबद्दल रिपोर्ट गेला तर जर दोन महिने अगोदर तो रिपोर्ट येण्याच्या अगोदर किंवा त्यांना ती माहिती मिळण्याच्या अगोदर दोन महिने अगोदर जर एका व्यक्तीला कब्जातून बेकायदेशीररित्या काढलं गेलेला असेल आणि दुसऱ्या व्यक्तीने त्या ठिकाणी ताबा केलेला असेल तर तो ताबा जो आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, he may treat the party so dispossessed as if that party had been in possession on the date of his order under subsection one. जरी दोन महिने अगोदर कब्जातून काढून जरी टाकलेला असलं एखाद्या व्यक्तीला तर या कलमाखाली मॅजिस्ट्रेट यांनी त्याच व्यक्तीचा ताबा आहे असं ग्राह्य धरायचं असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. बाकीचं बरंचसं प्रोसिजर आहे आणि काय काय केलं पाहिजे या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या बी एन एसच्या एकशे चौसष्टमध्ये देण्यात आलेल्या आहेत. आणि या अनुषंगानं माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक महत्त्वपूर्ण अशी केस जी आहे ती माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या समोर गेलेली होती, ज्यामध्ये एक प्रकरण माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेलेलं होतं आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाने मॅजिस्ट्रेट यांना काही डायरेक्शन्स दिलेले होते, म्हणजे निर्देश दिलेले होते आणि ते निर्देश देत असताना माननीय दंडाधिकारी यांनी प्राथमिक आदेश केले. तर या माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या ठिकाणी फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे पंचेचाळीस जो सध्याचा बी एन एस एस आहे, भारतीय नागरी सुरक्षा संहिता, तर त्याच्या चौसष्ट एकशे चौसष्ट कलमाप्रमाणे जर चौकशीचे निर्देश उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयाने दिलेले असतील त्या ठिकाणी दंडाधिकारी यांनी कलम एकशे पंचेचाळीस एक अंतर्गत वेगळा प्राथमिक आदेश देण्याची आवश्यकता नाही. पुढं असंही त्या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे की अशा प्रकरणांमध्ये शांतता भंग होऊ शकणाऱ्या वादाच्या अस्तित्वाची खात्री जी आहे ती माननीय उच्च न्यायालयाने किंवा माननीय सर्वोच्च न्यायालयाने आधीच केलेली असते. त्यामुळं सार्वजनिक शांतता भंग होणार आहे किंवा नाही याची पुन्हा दंडाधिकारी यांनी वेगळी काही स्वतंत्र चौकशी करण्याची आवश्यकता नाही. It was already held, it was already decided and after due inquiry, after the evidence before the apex court, that is the Honorable High Court and the Honorable Supreme Court, the Honorable Apex Court directed to the uh, magistrate. त्यामुळे त्यांनी परत प्राथमिक जी आहे ती चौकशी करण्याची आवश्यकता नाही असं म्हटलेलं आहे आणि चौकशी जेवढी करावी असे आदेश दिलेले आहेत तेवढीच करावी असं म्हटलेलं आहे. आणि ही जी केस होती ती रोमेल हाऊसिंग या एल एल पी आणि त्यांचे जे पार्टनर्स आहेत जूड रोमेल यांनी दाखल केलेली होती आणि त्याच्यावर ही सुनावणी झालेली होती. तर या केसमध्ये एकशे पंचेचाळीस सी आर पी सी अंतर्गत महानगर दंडाधिकारी यांचा आदेश जो आहे तो रद्द करण्यात आलेला होता आणि दोन हजार एकोणीसला एक डिसेंबर महिन्यामध्ये दहिसर येथील वादग्रस्त जमिनीवर अर्जदाराचा ताबा असल्याचे आणि कोर्ट रिसिव्हरला ताबा देण्याचे निर्देश जे आहेत ते देण्यात आलेले होते. आणि हा जो आदेश होता तो सत्र न्यायालयाने जे आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट जे सेशन्स कोर्ट जे आहेत त्यांनी रद्द ठरवलेला होता. आणि माननीय न्यायालयाने असं नमूद केलं की एकशे पंचेचाळीसचं जे प्रोसिडिंग आहे हे एक सारांश असलेलं प्रोसिडिंग आहे आणि ते प्रतिबंधात्मक स्वरूपाचे आहे. म्हणजे सेक्शन एकशे पंचेचाळीस जो बी एन एस एस एकशे चौसष्ट आहे, it is not in respect of any kind of offence, it is only a preventive it is only preventive action. फक्त ती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे आणि त्याचा उद्देशच असा आहे की सार्वजनिक शांतता आणि सुरक्षितता राखणे. या एकशे पंचेचाळीस कलमाच्या प्रोसिडिंगमध्ये मिळकतीचा मालक कोण आहे याबद्दलचा निर्णय दंडाधिकारी यांना घेता येणार नाही असंही म्हटलेलं आहे. आणि जे पुराव्याचे तांत्रिक नियम होते किंवा जे काही कागदपत्र होते तर त्याला रोखता येणार नाही असं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. तर म्हणजे मिळकतीची मालकी ठरवण्याचा या केसमधील जो महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो म्हणजे मिळकतीची मालकी ठरवण्याचा जो आहे तो माननीय दंडाधिकारी म्हणजेच माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांना कलम एकशे पंचेचाळीस जुनं सी आर पी सी आणि नवीन बी एन एस एस एकशे चौसष्ट खाली कोणतेही अधिकार नाहीत की कोणत्या मिळकतीचा कोण मालक आहे, कारण मिळकतीची मालकी ठरवण्याचे अधिकार हे दिवाणी न्यायालयाला आहेत. आणि त्यामुळं जेव्हा असे दिशानिर्देश वरिष्ठ कोर्टाकडून येतात तेव्हा जेवढे दिशानिर्देश दिलेले आहेत तेवढ्यापुरतीच इन्क्वायरी केली करणं अपेक्षित आहे असा निष्कर्ष जो आहे तो माननीय मुंबई उच्च न्यायालयाने या केसमध्ये मांडलेला आहे, आदेश दिलेला आहे. म्हणजे एखादी केस वरिष्ठ न्यायालयामध्ये जाते, माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये असेल, कोणत्याही हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये, आणि त्या ठिकाणी त्या केसचा पुरावा दिला जातो. त्या केसमध्ये माननीय न्यायालय एखादे दिशानिर्देश देतात की या केसमध्ये अशा अशा पद्धतीने या या गोष्टी खात्री करावी, तपासावी, इन्व्हेस्टिगेट करावे, पुरावा घ्यावा आणि आपलं मत कळवावं. तर तेवढ्यापुरतीच इन्क्वायरी केली पाहिजे, त्याच्या बाहेर जाता जाता येणार नाही आणि मालकी ठरवता येणार नाही. या कलमाखाली विशेषतः सी आर पी सी एकशे पंचेचाळीस आणि बी एन एस एस एकशे चौसष्ट खाली असं या संपूर्ण केसचा जो आहे तो सारांश आहे. केसचं नाव आहे Romel housing L L L P आणि इतर जे आहेत विरुद्ध समीर सलीम शेख व इतर. आणि दोन हजार तेवीसचा जो आहे तो एकशे आठ क्रमांकाचा हा अर्ज होता. मित्रांनो, तर माहिती आपल्याला आवडली असल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर जर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा.
म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेला नसेल तर आपण फॉलोसुद्धा जरूर करा आणि प्रोफाईलला, पेजला फॉलो करा आणि आपण या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.